1960 ते 2000 ही फक्त 40 वर्ष नव्हती, तर मराठी रंगभूमीवर झालेली ही एक सांस्कृतिक क्रांती होती. या काळात नाटकाने केवळ मनोरंजन नाही केलं, तर समाजाला थेट प्रश्न विचारले, त्याला आरसा दाखवला आणि बदलायलाही भाग पाडलं. चला तर मग बघूया काय होती ही नाट्यमय क्रांती. आपण हा सगळा प्रवास सहा महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये समजून घेणार आहोत. सुरुवात करूया त्या क्रांतीच्या 40 वर्षांपासून. मग पाहूया परंपरा मोडणारे नाटककार कोण होते, प्रायोगिक नाटकांची नवी लाट कशी आली, रंगभूमीवर कोणते नवे आवाज आले, व्यावसायिक आणि प्रायोगिक नाटकांमध्ये काय फरक होता आणि शेवटी या सगळ्याचा आपल्यावर काय वारसा आहे. तर मग सुरुवात करूया त्या मोठ्या बदलापासून. 1960 नंतर मराठी रंगभूमीवर जे घडलं ना, त्याने नाटकाची भाषा, त्याचे विषय, त्याचा उद्देश सगळंच कायमचं बदलून टाकलं. पण हा बदल एवढा महत्वाचा का होता? कारण त्या काळात एक अगदी साधा पण खूप महत्वाचा प्रश्न विचारला गेला. खरंच एका नाटकाने समाज कसा बदलू शकतो? आणि खरं तर याच प्रश्नाच्या उत्तराच्या शोधात ही संपूर्ण नाट्य चळवळ उभी राहिली होती. हा बदल नेमका कसा होता ते समजून घेऊया. बघा, 1960च्या आधीच्या नाटक कसं होतं? एकदम अलंकारिक भाषा, विषय कोणते तर पौराणिक किंवा ऐतिहासिक. पण 60च्या दशकानंतर जे नाटक आलं ना, ते थेट आपल्या सर्वांच्या आयुष्याबद्दल बोलू लागलं. रोजच्या जगण्यातली साधी सरळ भाषा वापरून सामाजिक प्रश्नांना हात घालू लागलं. म्हणजे हा बदल फक्त लिहिण्याच्या पद्धतीत नव्हता, तो थेट विचारांमध्ये होता.
आणि हो, ह्या बदलाची सुरुवात केली काही अशा धाडसी नाटककारांनी ज्यांनी तेव्हाच्या नाट्य परंपरेला चक्क आव्हान दिलं. पाहूया कोण होते हे परंपरा मोडणारे नाटककार.
यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं वि. वा. शिरवाडकरांचं. त्यांचं नटसम्राट किंग लिअरवर आधारित होतं, पण त्यांनी त्यातून एका कलाकाराची, एका म्हाताऱ्या माणसाची शोकांतिका इतकी प्रभावीपणे मांडली की बस. मग येतात चिंत्र्यांग खानोलकर. त्यांची खासियत म्हणजे वास्तव आणि लोककथा यांची एकदम भारी सांगड घालणं. माणूस आणि नशिबाचा संघर्ष त्यांनी यातून दाखवला. आणि हो, विश्राम बेडकर. त्यांनी टिळक आणि आगरकरमधनं काय केलं तर ह्या मोठ्या लोकांच्या देव्हाऱ्यातल्या प्रतिमा बाजूला सारून त्यांच्यातला माणूस, त्यांच्यातले संघर्ष लोकांसमोर आणले. आणि याच मजबूत पायावर उभी राहिली प्रायोगिक नाटकांची एक नवी जबरदस्त लाट. या लाटेने तर नाटकाचा उद्देश आणि त्याचं रूपच पालटून टाकलं.
आणि ह्या लाटेच्या अगदी केंद्रस्थानी कोण होतं माहितीये? एकच नाव, विजय तेंडुलकर. खरं सांगायचं तर तेंडुलकरांनी मराठी नाटकाचा चेहराच बदलून टाकला, यात काहीच शंका नाही.
बरं, त्यांनी नेमकं काय केलं? तर त्यांनी मध्यमवर्गीय समाजाच्या तथाकथित नैतिकतेला जोरदार धक्के दिले.
माणसाच्या आत जी एक हिंसक गिधाडी वृत्ती लपलेली असते ना, तिला त्यांनी कसलीही भीडभाड न ठेवता स्टेजवर आणलं. मग ते गिधाडे असो, शांतता कोर्ट चालू आहे असो किंवा अगदी घाशीराम कोतवाल घ्या, ज्यात लोककलेचा वापर करून त्यांनी थेट ब्राह्मणशाहीवर टीका केली. तेंडुलकरांनी एक अशी नाट्यभाषा तयार केली जी लोकांना अस्वस्थ करून सोडायची.
आता तेंडुलकरांनी जी वाट तयार केली होती तिला आणखी पुढे नेण्याचं काम केलं तीन नव्या शिलेदारांनी. हे तिघेही सत्यदेव दुबेंच्या नाट्यकार्यशाळेत घडले होते. महेश एलकुंचवार, गोपू देशपांडे आणि सतीश आळेकर यांनी मिळून प्रायोगिक नाटकाला एका वेगळ्याच उंचीवर नेलं.
या तिघांमध्येही सतीश आळेकरांची स्टाईल तर एकदमच हटकी होती. त्यांनी वापर केला डार्क कॉमेडीचा. म्हणजे काय, तर मृत्यूसारख्या गंभीर विषयावर एकदम उपरोधिकपणे हसवत हसवत भाष्य करायचं. त्यांचं महानिर्वाण हे नाटक अहो चक्क कीर्तनाच्या फॉर्ममध्ये मृत्यू आणि जगण्यातल्या निरर्थकतेवर बोलतं. इतकं वेगळं होतं ते की त्याला न नाट्य किंवा अँटी प्ले असंही म्हटलं गेलं. आता गंमत अशी झाली की याच काळात रंगभूमी काही फक्त प्रस्थापितांची मक्तेदारी राहिली नाही. ती एक असं व्यासपीठ बनली जिथे त्या आवाजांना जागा मिळाली ज्यांना तोपर्यंत कुणी विचारलंच नव्हतं, ज्यांना मुख्य प्रवाहातून बाहेर ठेवलं होतं.
आणि त्यामुळेच मराठी रंगभूमी खऱ्या अर्थाने मोठी झाली, विस्तारली. दलित नाटक, ग्रामीण नाटक आणि स्त्री लिखित नाटक हे तीन नवीन आणि खूप ताकदीचे प्रवाह पुढे आले. यांनी मराठी रंगभूमीला खूप जास्त समावेशक बनवलं. यातही दलित रंगभूमीचा आवाज सगळ्यात मोठा आणि प्रभावी होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांमधून प्रेरणा घेऊन दलित नाटककारांनी नाटकाला एक शस्त्र बनवलं, जातीय अन्याय आणि सामाजिक विषमतेविरुद्ध लढण्यासाठी. हे फक्त दुःख मांडणं नव्हतं, तर तो एक थेट विद्रोह होता.
उदाहरणार्थ प्रेमानंद गजवींचं किरवंत घ्या. या नाटकाने ब्राह्मण समाजातल्याच एका दुर्लक्षित गटाचं दुःख लोकांसमोर आणलं. किंवा दत्ता भक्तांचं वाटा पळवाटा, यात एका दलित कुटुंबातल्या तीन पिढ्यांचा वैचारिक संघर्ष दिसतो. आणि मग संजय पवारांचं कोण म्हणतं टक्का दिला, हे तर मंडल आयोग आणि आरक्षणाच्या वादळावर केलेलं एक थेट सणसणीत भाष्य होतं. त्याचबरोबर स्त्रियांचे प्रश्न घेऊन एक सशक्त स्त्रीवादी आवाजही रंगभूमीवर घुमू लागला. ज्योती मापसेकर यांच्या मुलगी झाली हो सारख्या नाटकांनी स्त्रीमुक्तीच्या लढ्याला एक हक्काचं व्यासपीठ दिलं. पहिल्यांदाच स्त्रियांच्या नजरेतून त्यांचं जग, त्यांचे संघर्ष, त्यांचे इच्छा आकांक्षा हे सगळं एकदम निर्भीडपणे मांडलं गेलं.
आता एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. हे सगळं घडत असताना रंगभूमीवर दोन प्रवाह एकदम सोबत वाहत होते. एक होता प्रायोगिक नाटकांचा आणि दुसरा व्यावसायिक नाटकांचा.
बरं, या दोन्हीमध्ये फरक काय होता ते समजून घेऊया.
बघा, प्रायोगिक नाटकांचा उद्देश होता समाजावर टीका करणं, कलेत नवीन काहीतरी करणं. या उलट व्यावसायिक नाटकांचा भर मनोरंजनावर होता. त्यामुळे विषयही वेगळे. प्रायोगिक नाटकं बोलायची राजकीय संघर्षावर, अस्तित्वाच्या प्रश्नांवर, तर व्यावसायिक नाटकांमध्ये असायच्या कौटुंबिक कथा, नात्यांमधले गुंते. आणि म्हणूनच साहजिकच दोन्ही नाटकं बघणारा प्रेक्षक वर्गही वेगळा होता. तर मग या सगळ्या 40 वर्षांच्या नाट्यमंथनातून आपल्याला नेमकं मिळालं काय? काय आहे ह्या नाटकांचा वारसा? याबद्दल नाटककार जयंत पवारांचं एक वाक्य आहे, जे या संपूर्ण काळाचं सार सांगतं. ते म्हणतात, आमच्या आधीच्या नाटककारांना स्वप्नरंजनात रमणं शक्य होतं, पण आम्हाला ते शक्यच नव्हतं, कारण वास्तव इतकं भयानक होतं की त्याबद्दल थेट लिहिण्याशिवाय आमच्याकडे दुसरा कुठला पर्यायच शिल्लक नव्हता.
आणि मला वाटतं हाच या काळाचा सगळ्यात मोठा वारसा आहे. त्या 40 वर्षांमध्ये मराठी नाटक फक्त एक कलाप्रकार उरलं नाही, ते समाजाला आरसा दाखवणारं माध्यम बनलं, व्यवस्थेवर घाव घालणारा हातोडा बनलं आणि एका बदलत्या समाजाचा बुलंद आवाज बनलं.
पण हे सगळं बघितल्यावर मनात एक प्रश्न नक्की येतो. एवढ्या मोठ्या परंपरेनंतर आजच्या काळात समाजाला असा थेट, प्रामाणिक आरसा दाखवणारी नाटकं आपल्याला कुठे दिसतात? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?